Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत आपण हे आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून ही लिंक आता पुन्हा ग्रुपवरती आपल्याला पाहायला कदाचित मिळणार नाही. ग्रुपवरती आपण जर हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला लिंक पुढे येणार नाही, कारण आता ह्यानंतर आपण बाराही राशींचे साप्ताहिक व्हिडिओ हे वेगवेगळे करणार आहोत. काय होत होतं, आपण बाराही राशींचे एकत्रित केल्यामुळे लोकांना अर्धवट ते बघणं किंवा पूर्ण व्हिडिओ लोड होईपर्यंत बघणं हे जे काय त्रास होता होत होता, ह्याकरिता प्रत्येक राशींचे बारा व्हिडिओ हे वेगवेगळे असणार आहे. त्यामुळे बाराच्या बारा लिंक एखाद्या ग्रुपमध्ये शेअर करणं जड जाऊ शकतं किंवा त्यांना त्या ग्रुपवरच्या लोकांना किंवा इतर काही त्रास होऊ शकतो. त्यामुळे सबस्क्राईब ग्रुपवरती लिंक येणार नाही किंवा लिंक शेअर करता येणार नाही. तर शक्यतो आपण चॅनल सबस्क्राईब केल्या कारणाने आपल्याला जो व्हिडिओ अपलोड होईल तर ताबडतोब आपल्या राशीचा आपल्याला पाहता येईल आणि ज्याच्यावरची उपाययोजना सुद्धा करता येईल. तर आपले चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, लाईक करा. तुळ राशि एक जुलै ते सात जुलै दोन हजार चोवीस साप्ताहिक राशी भविष्य. तुळ राशी मागील काही सप्ताहात आपल्याकडून ज्या काही अजाणतेपणे झालेल्या चुका किंवा अनैतिक गोष्टी यातून आपल्याला मोठा या सप्ताहामध्ये पश्चाताप होऊ शकतो व त्या गोष्टीचे आपल्याला प्रायश्चित्त भोगावेच लागेल. हे मात्र आपण विसरू नका आणि त्या प्रायश्चित्तातून आपण सुटूही शकत नाही. आता झालेल्या चुका मान्य करून त्यातून लवकर कसे बाहेर पडता येईल याच्याकडेच लक्ष द्या, अन्यथा ह्या चुकांचे प्रायश्चित्त किंवा याचा पडसाद दीर्घकाळपर्यंत आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला भोगावा लागू शकतो किंवा तो राहू शकतो आणि त्याच्यातून आपले पुढे जाऊन मोठे नुकसान सुद्धा होऊ शकते. जोडीदाराला किंवा प्रिय प्रिय व्यक्तीला विश्वासात घेऊन झालेल्या गोष्टी सांगा, त्यांच्याशी शेअर करा, मार्गदर्शन करा, मार्गदर्शन घ्या, जेणेकरून काय होईल, झालेल्या गोष्टी तर आता पुन्हा आपण सुधारू शकत नाही, पण त्याच्यातून कसं बाहेर पडता येईल यासाठी जर जोडीदाराला किंवा प्रिय व्यक्तीला बोलाल तर त्यांच्या विश्वासातून आपल्याला थोडासा मानसिक त्रास कमी होईल, मनातील दुःख थोडं कमी होईल, मन हलकं झाला हो सारखं होईल आणि त्या चिंतेतून आपली मुक्तता होईल, म्हणजे व्याधीपासून दूर होऊ शकता, व्याधीग्रस्त होऊ शक होणार नाही. नाहीतर काय होणार सांगतो, ह्या चिंता किंवा ह्या गोष्टी सतत मनामध्ये ठेवून त्याच्या त्या चिंतेमुळे आपल्याला व्याधी जडू शकते आणि एखादी व्याधी याच्यातून जडली किंवा ती वाढली असलेली एखादी समजा काही असू शकतं त्याच्यातून, तर ती वाढली तर त्याचा पुन्हा आपल्याला त्रास होऊ शकतो. म्हणून या गोष्टीतून, घडलेल्या गोष्टीतून, चुकातून, प्रायश्चित्तातून लवकरात लवकर बाहेर पडण्याचा प्रयत्न करा, हेच सध्या आपल्यासाठी हिताचे ठरेल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या चार आणि सात, शुभ अंक असणाऱ्या दोन आणि रंग असणाऱ्या पांढरा याचा आपण लाभ करून घ्या.
काही अनैतिक गोष्टी घडल्या आहेत किंवा आपल्याला वाटते बाबा मला ते करायचंच नव्हतं, चुकून झालंय, असं जर काही वाटत असेल किंवा एखाद्या शक्तीमुळे किंवा एका दु-, दुराचारी शक्तीमुळे, दुराचारी विचारामुळे, निगेटिव्ह एनर्जीमुळे, नकारात्मक विचारांच्या प्रभावामुळे जर आपल्याकडनं तशी घटना घडली असेल तर ह्या येणाऱ्या अमावास्येच्या दिवशी म्हणजे पाच तारखेला शुक्रवारी आपण समुद्र स्नान किंवा नदीचं स्नान करण्याचा प्रयत्न करा. वाहता पाणी आहे ह्या त्या अमावास्याच्या दिवशी आंघोळी करण्याचा प्रयत्न करा. समुद्र असून दे किंवा नदी असून दे, जिथे काही तलाव असेल किंवा तीर्थक्षेत्र असेल, पुण्यक्षेत्र असेल, असे या ठिकाणी जाऊन आपण त्या अमावास्याच्या दिवशी स्नान करण्याचा प्रयत्न करा. आल्यानंतर जवळपासच्या कुठल्याही देवळामध्ये तुपाचा दिवा लावा आणि देवाला प्रार्थना करा की बाबा माझ्याकडनं ज्या काही गोष्टी घडल्या त्या पुन्हा घडू नये किंवा मला सकारात्मक ऊर्जा प्राप्त होण्यासाठी देवाला प्रार्थना करा. आपल्या मनातील इच्छा पूर्ण होईल आणि पुन्हा आपल्याकडनं काही चुका घडणार नाही.